नमस्कार, मी Sanjay Ramchandra Javanjal, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पूर्वतयारी सेतू अभ्यासक्रम कृतीपत्रिका क्रमांक एक, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, इयत्ता नववी, यामधील बल, संपर्क बल व घर्षण बल, संतुलित बल, असंतुलित बल. तर विद्यार्थी मित्रो बघा, या ठिकाणी समजून घेऊया. यामध्ये आपण विद्यार्थी मित्रो बल, संपर्क बल, असंपर्क बल, घर्षण बल, संतुलित बल, असंतुलित बल या संकल्पनेची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर ह्या संकल्पना इयत्ता आठवीमध्ये आपण बल आणि दाब या पाठामध्ये विद्यार्थी मित्रो पाहिलेले आहेत. तर या संकल्प पा पा संकल्पना पाहिल्यानंतर आपल्याला काही क्षमता येणं गरजेचे आहे. त्या क्षमता कोणत्या आहेत विद्यार्थी मित्रो? तर या क्षमता या बलाचे परिणाम स्पष्ट करतात, संपर्क बल, असंपर्क बल यांची दैनंदिन जीवनातील उदाहरणे स्पष्ट करतात, संतुलित बल व असंतुलित बल दैनंदिन जीवनातील उदाहरणाद्वारे स्पष्ट करतात. तर बलाचे परिणाम काय आहेत, त्याचबरोबर संपर्क बल, असंपर्क बल यांची दैनंदिन जीवनातील उदाहरणे कोणती आहेत, त्याचबरोबर संतुलित बल आणि असंतुलित बल म्हणजेच काय, त्यांची उदाहरणं या संबंधित आपल्याला माहिती सांगता येणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो लक्षात घेऊया या ठिकाणी बल, बल म्हणजेच काय, हे आपण बल म्हणजे काय हे शिकलेलो आहोत विद्यार्थी मित्रो. तर बल आपण कोणतीही गोष्ट उचलतो, ढकलतो किंवा सरकवतो त्यावेळेस लावलेल्या जोरास बल असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो बल म्हणजेच काय, तर बल म्हणजेच काय, तर कोणती वस्तू उचलतो, ढकलतो किंवा सरकवतो त्यावेळेस लावलेल्या जोरास बल असं म्हणतो. बलामुळे स्थिर वस्तूला गती मिळते, गतिमान वस्तूची चाल व दिशा बदलते, त्याचप्रमाणे गतिमान वस्तू थांबवण्यासाठी सुद्धा बल आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रो बल म्हणजेच काय, तर कोणतीही गोष्ट उचलणे, ढकलणे किंवा सरकवतो त्यावेळी जो जोर लावतो त्यालाच बल असं म्हणतो. बलामुळं स्थिर वस्तूला गती मिळते, गतिमान वस्तूची दिशा बदलते, त्याचप्रमाणे गतिमान वस्तू थांबवण्यासाठी सुद्धा बल हे आवश्यक असते. यानंतर विद्यार्थी मित्रो बल म्हणजे पा पाहून झाल्यानंतर आपण बलाचे प्रकार कोणते आहेत, तर बलाचे प्रकार सर्वसाधारणपणे संपर्क बल आणि असंपर्क बल हे दोन प्रकार आहेत. तर संपर्क बल म्हणजेच काय विद्यार्थी मित्रो, तर वस्तूशी संपर्क येतो.
उदाहरणार्थ उचलणे, ढकलणे, ओढणे हे संपर्क, प्रत्यक्ष वस्तूशी संपर्क येतो म्हणजेच संपर्क बल. आणि असंपर्क बल म्हणजेच काय विद्यार्थी मित्रो, वस्तूच्या प्रभाव क्षेत्रात आपली कार्यरत होते. तर वस्तू प्रभाव क्षेत्रात आली की कार्यरत होते. चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, स्थितिक विद्युत बल ही असंपर्क बलाची आपल्याला उदाहरणं सांगता येतील. तर वस्तूच्या प्रभाव क्षेत्रात आली की ती कार्यरत होते. उदाहरणार्थ झाडावरून फळ पडणे हे असंपर्क बल, हे आपल्याला उदाहरणं देता येतील. यानंतर विद्यार्थी मित्रो बघा संपर्क बल. संपर्क बल बघा, थेट संपर्कामुळे थेट संपर्कामुळे प्रयुक्त होणाऱ्या बलास संपर्क बल म्हणतात. उदाहरणार्थ उचलणे, ढकलणे, ओढणे. या चित्रामध्ये आपण पाहतो संपर्क बलाची उदाहरणं आहेत. ढकलायला लागलेला आहे गाडी, त्यानंतर हा मुलगा कुत्र्याला ओढायला लागलेला आहे. इथं संपर्क बलाची उदाहरणं आहेत. म्हणजे उचलणे, ढकलणे, ओढणे थेट संपर्कामुळे होणाऱ्या बलास संपर्क बल असं म्हणतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो असंपर्क बल म्हणजे काय, तर दोन वस्तूमध्ये संपर्क नसताना सुद्धा प्रयुक्त होणाऱ्या बलाला असंपर्क बल असं म्हणतात. संपर्क नसताना सुद्धा जे बल प्रयुक्त होतं त्या होणाऱ्या बलास असंपर्क बल म्हणतात. उदाहरणार्थ इथं बघा विद्यार्थी मित्रो, चुंबकाच्या साहाय्याने आपण खिळे ओढतोय, त्यानंतर कंगव्याच्या साहाय्याने कागदाला कपटे चिकटलेले दिसतात. तर ही म्हणजेच उदाहरणं कोणते आहेत, चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, स्थितिक विद्युत बल. तर दोन वस्तूमध्ये संपर्क नसताना सुद्धा जे बल प्रयुक्त होतं त्या बलास असंपर्क बल असं म्हणतात. तर बलाचे आणखी काही प्रकार आहेत. बघा विद्यार्थी मित्रो, संपर्क बल आणि असंपर्क बल पाहिलं. त्यानंतर बलाचे आणखी काही बल प्रकार पाहतो आपण. बघा बलाचे काही प्रकार, संतुलित आणि असंतुलित बलाची वैशिष्ट्ये. संतुलित बल वस्तूचा वेग नियंत्रित केला जातो आणि असंतुलित बल वस्तूचा वेग हा अनियंत्रित केला जातो. तर संतुलित बल म्हणजे वस्तूचा वेग नियंत्रित करणं आणि असंतुलित बल म्हणजे वस्तूचा वेगावर नियंत्रण नसणं, ही असंतुलित बलाची उदाहरणं आहेत. तर बलाचे आपण प्रकार पाहिलं, संपर्क बल, असंपर्क बल. दुसरं पाहिले संतुलित बल, असंतुलित बल. तर अशा प्रकारे आपल्याला तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी वस्तूवर बलाचे होणारे परिणाम, वस्तूवर होणारे बलाचे परिणाम काय आहेत ते पहा. एखाद्या वस्तूवर एकाच दिशेने अनेक बले लावल्यास त्याच्या बेरजे एवढे बल प्रयुक्त होते. बघा, एखाद्या वस्तूवर एकाच दिशेने अनेक बले लावल्यास त्याच्या बेरजे एवढे बल वस्तूवर प्रयुक्त होतं. एकाच दिशेने बल लावलं तर त्याच्या बेरजे एवढे बल त्या वस्तूवर प्रयुक्त होतं. जर दोन बले एकाच वस्तूवर परस्पर विरुद्ध दिशेने लावली तर त्याच्या फरका इतके बल वस्तूवर प्रयुक्त होते. बल हे परिणाम व दिशा यामध्ये व्यक्त केले जाते, म्हणून बल ही सदिश राशी आहे. तर विद्यार्थी मित्रो, वस्तूवर होणारे बलाचे परिणाम एकाच दिशेनं अनेक बले लावल्यास त्याच्या बर बेरजेएवढे बल त्या वस्तूवर प्रयुक्त होते. जर दोन बले एकाच वस्तूवर परस्पर विरुद्ध दिशेने लावली तर त्याच्या फरका इतके बल वस्तूवर प्रयुक्त होते. बल हे परिणाम व दिशा यामध्ये व्यक्त केले जाते, म्हणून बल ही सदिश राशी आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी सराव करूया असा प्रश्न दिलेला आहे. तर या सराव करूया यामध्ये विद्यार्थी मित्रो पहा, पहिलं चित्र आहे क्रमांक, यामध्ये खालील चित्रामधील बलाचे प्रकार ओळखा. तर वस्तूची म्हणजे गती इथं नियंत्रित केलेली आहे म्हणून हे संतुलित बल आहे. तर या ठिकाणी चित्र क्रमांक एक मधलं बल हे संतुलित बल आहे आपल्याला लिहिता येईल विद्यार्थी मित्रो. कुठलं बल आहे? संतुलित बल. या ठिकाणी संतुलित बल हे या ठिकाणी लिहिता येईल, संतुलित बल. त्यानंतर दुसरं आहे एकाच बाजूने खेचलेलं आहे. बघा इथं दोन्ही दोन्ही बाजूला परस्पर होत आहे, परंतु इथं बॅलन्स नाही, म्हणजे इथं असंतुलित बलाचं उदाहरण आहे. दुसरं आहे ते असंतुलित बल, हे आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी लिहिता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित केला आहे विद्यार्थी मित्रो, खालील क्रियामध्ये संपर्क किंवा असंपर्क यापैकी कोणती बले वापरली जातात त्यांची नावे लिहा. झाडावरून खाली फळ पडणे. बघा विद्यार्थी मित्रो, झाडावरून खाली फळ पडणे असंपर्क बलाचं उदाहरण आहे. म्हणजे या ठिकाणी गुरुत्वीय बल, असंपर्क बल म्हणता येईल, अर्थात गुरुत्वीय बलाचं उदाहरण आहे. त्यानंतर तराजूच्या पारड्यामधील एक बाजू खाली येणे. विद्यार्थी मित्रो, तराजूच्या पारड्यामधील एक बाजू खाली येणे हे असंपर्क बलाचं उदाहरण आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, बॅटने चेंडू टोलवणे संपर्क बलाचं उदाहरण येईल, संपर्क बलाचं उदाहरण हे सांगता येईल. त्यानंतर चुंबक वापरून लाकडाच्या भुशामधून लोखंडी खिळे वेगळे करणे असंपर्क बलाचं चुंबकत्व बल आहे या ठिकाणी असंपर्क बलाचं उदाहरण आहे. केसावर घासलेला फुगा भिंतीवर चिकटतो, इथं संपर्क बलाचं उदाहरण आहे, याचं संपर्क बलाचं उदाहरण आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, विद्यार्थी मित्रो प्रश्न क्रमांक तीन काय दिलेला आहे बघा, संपर्क व असंपर्क बल प्रयुक्त असण्याची आणखी काही उदाहरणांची यादी करा, कोणत्या प्रकारचे बल आहे ते लिहा. तर या ठिकाणी संपर्क बल याची यादी आपल्याला करता येईल. संपर्क बलाची यादी बघा विद्यार्थी मित्रो, संपर्क बल पायाने चेंडू टोलवणे संपर्क बलाचं उदाहरण देता येईल. त्याचबरोबर एखादी वस्तू उचलणे, त्याचबरोबर बंद पडलेली गाडी ढकलणे ही संपर्क बलाची उदाहरणं देता येतील. त्यानंतर असंपर्क बल, अणुमधील इलेक्ट्रॉन अणुकेंद्रकाभोवती फिरणं ही असंपर्क बल. सूर्य सूर्याभोवती पृथ्वीचे परिभ्रमण हे असंपर्क बलाचं उदाहरण आपल्याला देता येईल. तर अशा प्रकारे उदाहरणं ही आपल्याला संपर्क बलाची आणि असंपर्क बलाची उदाहरणं देता येतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, स्थितिक विद्युत स्थितिक विद्युत बल हे असंपर्क बल आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणता प्रयोग कराल? तर विद्यार्थी मित्रो, स्थितिक विद्युत बल हे असंपर्क बल आहे हा प्रयोग करण्यासाठी एबोनाइटची दांडी, त्याचबरोबर एबोनाइटची दांडी रेशमी वस्त्रावर घासल्यास त्या दांडीवर धनप्रभार आणि रेशमी वस्त्रावर ऋणप्रभार निर्माण होतो. त्याचबरोबर दुसरा आपल्याला कंगवा, कंगव्याच्या साहाय्याने आपण कपटे उचलणे, त्याचबरोबर प्लॅस्टिकच्या वस्तू घासून घासणे ह्या आपल्याला म्हणजे स्थितिक विद्युत बल हे असंपर्क बल आहे सिद्ध करण्यासाठी आपल्याला एबोनाइटची दांडी रेशमी वस्त्रावर घासल्यास कंगव्यावर स्थितिक विद्युत प्रभार असतो. त्याचबरोबर कंगव्याच्या साहाय्यानं कपट्यावर विरुद्ध प्रवर्तित भार असल्याने कंगवा व कागदाचे कपटे यांच्या स्थितिक विद्युत बल प्रयुक्त होतो. याची उदाहरणं आपल्याला अभ्यासता येतील. अशा प्रकारे किंवा प्लॅस्टिकच्या वस्तूवर सुद्धा आपल्याला प्रभार निर्माण करतो घर्षणाने. अशा प्रकारे ही कृतीपत्रिका व्यवस्थितरित्या सोडवायची आहेत, या कारण याचे गुणदान करून मूल्यमापन हे होणार आहे. धन्यवाद.